सुवर्णा, इतकं मन लावून काय करते ग?
हं?
कोणता अभ्यास करते?
अं,
अरे वा. स
माझा सखा सोबती.
स्वामी समर्थ. छान छान.
श्री स्वामी समर्थ. याचे मला अ, हे संक्षिप्त गुरुचरित्र आहे. मी बहुधा बऱ्याच वेळेला सेटवरती आणते आणि फावल्या वेळात वाचत असते. याचे मला खूप छान आणि सुंदर अनुभव येतात.
अरे वा.
प्रचंड अनुभूती होते मला, प्रचंड सुंदर अनुभूती होते. हे कधीच मला एकटे पाडत नाही, नेहमी माझ्यासोबत असतात.
<laughs>
हे माझे अल्टिमेट आहेत. <laughs>
खूप छान, खूप छान.
हे तुम्ही दोन्ही कोकणी आहात का?
हो.
माहित नाही तुमका?
अगं बाई, नाही.
मेलता वेंगुर्ल्याचा आणि मी असंय देवगडचा.
वय काय?
होय.
हम्म.
मला शिकवा की कोकणी, कोकणी भाषा.
कशाला?
अरे मला आवडते.
<laughs> कोकणी शिकूची नसता.
मग
कोकणी हैसून येऊक लागता.
मनातून, आतून.
मनातून, आतून, <laughs> हृदयाच्या कोपऱ्यातसून.
ओके. नाही, पण मला आवडते ती.
कोकणी म्हणजे मालवणी. कोकणी म्हणजे मग गोव्याची भाषा.
हो.
कोकणस्थ ब्राह्मण का?
नाही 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 नाही, मराठा आम्ही.
मग? अच्छा अच्छा.
मालवणी लोका.
अच्छा अच्छा.
नशीब आम्हाला कोळी बोलल्यात नाही तुम्ही.
नाही ग, म्हणजे मी कोकणस्थ ब्राह्मण यांच्या संपर्कात जास्त आहे पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे त्या लँग्वेजचं मला
ब्राह्मण असं हा.
असत ते पण पण त्यांची भाषा खायची असतात नाही माहिती माका.
आकर्षण आहे. अच्छा.
तुका माहिती आहे?
ब्राह्मण मराठीत बोलतो.
मालवणीत नाही.
मालवणीत तेव्हा माणसाप्रमाणे बोलतो.
हा.
मला शिकव ना. काय काय तुका काय?
मग तुम्ही रोज या, मग आपण शिकू.
नाही, मी आता दोन तीन वाक्य तुला सांगते, ती मला सांगतो तू. आता हे बघ, अं, तुम्ही कुठे आहात? सांग मला.
तुम्ही खय आसास?
तुम्ही तुम्ही खय असास?
खय आसास? हा, आसास.
असास.
आता काय आहे ना, प्रत्येक म्हणजे कोकणातला पण प्रत्येक पट्ट्यातली भाषा वेगळी आहे.
ओके.
म्हणजे आता मी देवगडचा तर आमच्याकडे अ, ह- हडे हडे नाही, इकडेला काय हडे, हय, अ, हकडे, अकडे अकडे.
होय.
हकडे का अकडे?
तुमच्याकडे काय बोलतात इकडेला?
अकडे.
हडे की हकडे?
आमच्यात मराठी मालवणी सेम.
गावी मालवणी नाही बोलत?
जास्त नाही, थोडंफार. अकडेन थकडेन मराठी.
आई वगैरे मराठीच बोलतात?
क्वचित कोणतरी असं.
हा, मग माझ्या आईकडे मालवणला इकडेला हडे म्हणतात.
हडे गो, हडे गो.
इकडे तिकडेला हडे तडे आणि माझ्याकडे देवगडला अकडे तकडे.
हडे. हडे.
हडे.
हा.
आमच्याकडे कुत्र्याला हडे बोलतात. म्हणजे जर तो कुत्रा आला आपण म्हणतो ना हड, तसं. ओके, ठीक आहे. काय वाक्य होतं ते? अं, अहो तुम्ही कुठे आहात?
खय असास?
खय असास. अहोला काय शब्द आहे?
ओ.
ओ खय असास?
हम्म.
ओके. अ, <chuckles> अ, नंतर जेवलात का तुम्ही?
नवरोबा.
जेवलास?
जेवला जेवलास?
गिळ.
जेल
जेवलं?
गिळले असं गिळ पण असतं त्यांच्यात.
कुडाळला वगैरे म्हणतात जेल. गिळलं.
गिळलं?
जेल मा.
जे नक्की काय ते सांग.
मी तुला काय?
तिला काय झालं मध्येच?
बोलवलं कोणीतरी.
अच्छा अच्छा. नंतर अ, काय बरं, तुम्ही येणार आहात का?
तुम्ही येतलास?
तुम्ही तुम्ही बोलतास का तू बोलतास?
हम्म. तुम्ही तुम्ही.
अच्छा, तुम्ही येतलास.
हम्म.
ओके. अजून काय जेवण केलं?
काय केलंस जेवण?
काय केलंस जेवण?
काय केलंस जेवण?
केलास जेवण, ओके. अ, अजून काय बोलू यार? अ,
काय बोला मी या?
आता आठवत पण नाहीये.
आठवना पण नाही.
<laughs> ए चल अभ्यास कर.
चल रे अभ्यास कर.
अच्छा, म्हणजे ते आमचं झालं.
हम्म.
खूप झाली हा आता तुमची नाटकं.
खूप झाला नाटकं तुझी, खूप झाली हा नाटकं तुझी.
खूप झाली हा नाटकं तुझी. ओके.
मॉप झाली नाटकं.
काय?
मॉप झाली नाटकं.
मॉब.
खूप जास्त.
अच्छा, हे कुठ
मॉप नाही वापरत जास्त, खूपच म्हणतात.
अच्छा, ही कुठली भाषा? मालवणी.
मालवणी.
मालवणी. हा, ते आमच्या माझी मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते ते सगळे कोकणकरच आहेत, मालवणी आणि ते ते पण माका तुका आले की बोलत असतात, त्यामुळे मला ती थोडीफार सवय झाली आहे. आणि अ, पण मला कोकणस्थ ब्राह्मण आहेत ना, त्यांची भुरळ पडते. ती लँग्वेज मला खूप आवडते.
कुठली बोलतात ते?
आता मला तसं सांगता नाही येणार, पण एक मी ठाण्याला डबिंग केलेलं, तर त्या आजींचं स्टुडिओ होता. तर त्या आजी इतक्या सुंदर बोलायच्या ना, बापरे! मी अक्षरशः म्हणजे असं वाटत होतं यांचं बोलणं ऐकतच बसावं. अप्रतिम. आता मला तसं सांगता नाही येणार, पण त्यांची ती लँग्वेज खूप आवडते. असं नाही, कुठली पण आवडते.
पण मराठीच असेल ना ती?
हो, पण अ, म्हणजे त्यात माका तुका नाही ग,
मग शुद्ध मराठी.
शुद्ध मराठी. जसं पुणेरी वेगळं.
हम्म.
असं आता तुम्ही आज दोघी जणी म्हणालात की तुमच्या ह्याच्यात पण आहेत वेगवेगळ्या लँग्वेज वगैरे तसं.
हम्म.
आता आपण YouTubeला पण बघत असतो.
माझी आई मालवणीच बोलते कंटिन्यू, पण मी तिच्याशी मराठीत बोलते.
अच्छा. अच्छा. आता समजा
आणि गावी गेलो की आम्ही मालवणीतच बोलतो मग सगळ्यांशी.
हम्म.
पण मी गावी गेले की आमच्या टोटली खानदेशमध्ये बोलत असते. क्वचित समोरची व्यक्ती बघून जर आलं कोणी तर त्याप्रमाणे माझं ते हे चालू असतं.
हं.